एक हाताच्या पोसावर बोलण्याचे चार पाच स्थानिकच म्हणून सरपूरमध्ये काय आम्ही जाणवणार नाही पण धुळे साखळी आणि शिंचणा हे शारी मतदारसंघात आम्ही या कार्यक्रमावर निवडणुका जाणवणार आहोत किमान गावातील हजार तीन हजार 왜 날아가요? 다시 울었을까? 어디 말 에, 자, 자, 우리. 내약을 이전으로 줬죠. 약속을. 아예 아빠는 맞습니자세 부자만이도 맞는 것 같아요, 사실은. 내자

जाती धर्माच्या नावावर गेल्या वीस वर्षापासून जेव्हा लोक झाल्या पण हे मूलभूत प्रश्न आहेत त्याच्यावर काय निवडणुका झाल्या नाही म्हणून प्रश्न घेऊन आम्ही लोकांपुढे जाणार आहोत आणि सांगणार आहोत तुमच्या घरामधल्या बेरोजगारला काम पाहिजे असेल शेतीमाला रास तरी योग्य भाव पाहिजे असेल तुमच्या शेताला पाणी पाहिजे असेल तर तुम्ही आम्हाला मत द्या आणि आर्थिक मदत पण करा म्हणून माझ्या त्या नव्या आंदोलनाचं नाव आहे ओल्ड बीज हो बी वेज हो आणि सगळीकडे आम्ही एका दिवसावर पैसे करणार आहोत लोकांना सांगणार आहोत की आम्ही काय निवडणुकीसाठी पैसे वाचू शकत नाही काय उद तुम्ही आम्हाला द्या आम्ही पाच वर्ष तुम्हाला परतफेड करू बालबाईक पांढरासाठी सकट सर्व जिल्ह्यातल्या सर्व बाळभाईक करणे हा या कार्यक्रमाचा मुख्य आत्मा आहे <laughs> शिरपूरमध्ये आमचं काही काम नाही काय एक हाताच्या पोरसावर मोजण्याचे चार पाच कार्यकर्ते आहेत पण शिरपूरमध्ये काय आम्ही लढवणार नाही पण धुळे धुळे तालुका त्यानंतर साखळी आणि शंखरा हे चारही मतदारसंघात आम्ही या कार्यक्रमावर निवडणुका आणणार आहोत आता आमच्याशी कोणी करणार तर आम्ही त्याला नाही म्हणणार नाही